आज तुमच्या अंगावर जी साडी आहे, हा माझ्या गळ्यात जो गमजा आहे, नाही तुमच्या अंगावर जो शर्ट आहे, हा तयार होतो कुठं? कारखान्यावर. कापूस जातो, कापसाचं ते तयार होतं आणि तो कपड्याच्या स्वरूपात येतो. भारतातली पहिली टेक्स्टाईल इंडस्ट्री, पहिला कपड्याचा कारखाना मातोश्री अहिल्यामाईंनी त्या काळात उभा केला होता, पहिला. आणि महिलांसाठी विशेष काय, तर त्या काळात जो हातमागावर साडी तयार व्हायची, आज महाराष्ट्रातली पैठणी जगात प्रसिद्ध आहे, महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, पण त्या काळामध्ये महेश्वरी साडी, या साडीला जगभरामध्ये मागणी होती, जी महेश्वरमध्ये तयार व्हायची. आणि त्या कारखान्यामध्ये एकही पुरुष कामाला नव्हता, 100% महिला त्या ठिकाणी कामगार होत्या. महिलांना स्वतःच्या पायावर उभा करणारी एकमेव प्रशासिका राणी कोण असेल तर त्या मातोश्री अहिल्यामाई आहे.